नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे कटलेट किंवा कबाब म्हणू शकता, इतके भारी बनवते ना, पौष्टिकता आहेच. ते म्हणजे कुळीतचे. कुळीत पहिले भिजत टाकलेले होते, त्याच्यानंतर शिजवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बघा कसे सॉफ्ट झालेले आहेत. हे कितीही शिजवले तरी म्हणजे एकदम असे सॉफ्ट किंवा एकदम स्मॅशी असे होत नाहीत. त्याच्यामुळे मी त्यांना मस्त असं चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. तुम्ही चॉपरमध्ये घेऊ शकता किंवा मिक्सरला थोडंसं जाडसर असं वाटून घेतलात ना, थोडंसं पल्स मोडवर मिक्सरला फिरवलं तरीही चालेल. फक्त जाडसर पाहिजे थोडंसं, एकदम त्याची फाईन अशी प्युरी नाही करायची आहे. पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे. मी आता याच्यामध्ये चॉपरमध्ये चॉप करते, पण जास्त काही झालं नाही, कारण का थोडेसेच होते कोळी आणि त्याच्यामुळे प्रॉपर असं चॉप झाले नाही. जेवढे झाले तेवढे घेतले आणि बाकी मी चमच्याच्या साहाय्याने आपण नंतर त्याला मस्त असं स्मॅश करून घेणार आहोत. इथे पाहू शकताय चॉपरमध्ये थोडेसे चॉप करून घेतलेले आहेत आणि याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आणि त्याच्यानंतर मी ना चमच्याच्या साहाय्याने उलटा चमचा करून आपण छान असं स्मॅश करून घेणार आहोत. शिजलेले आहेत पण थोडेसे नाही म्हटलं तरी ना त्यांचा एक असतो तो जाडसर असा एकदम असं. कोणतीही भाजी बघा कडधान्याची जशी एकदम शिजवले वाटाणे वगैरे की काय जास्त वेळ शिजवले वगैरे तर असं एकदम स्मॅशी होऊन जातं ना, तसं नाही हो त्याचं. आणि त्यामुळे मस्त असं तर सगळे काढून घेते आहे आणि तोच चमचा उलटा करून मस्त असं त्याला स्मॅश करायचं आहे. एकदमही नाही, आपल्याला थोडेसे जाडसर असे पाहिजेच आहेत. त्यासाठी मी इथे एकदम म्हणून मिक्सरला मी लावलं नाही, कारण का मिक्सरला बारीक अशी प्युरी लगेच होते ना पटकन फिरवल्यावर, पल्स मोडवर फिरवल्यावर नाही होणार एवढं. त्यामुळे थोडंसं स्मॅश करून घेतलेलं आहे आणि एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे, उकडून उकडून सोलून घेतलेला आहे. तो छान असा किसून घेते आहे. तुम्ही किसून घ्या किंवा हाताने डायरेक्ट हे करून टाकला तरीही चालेल. मस्त असं किसून घेते आहे. बटाट्याच्या ऐवजी तुम्ही हे टाकलात ना बेसन पीठ वगैरे तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मी इथे बटाटा वापरलेला आहे. त्यानंतर ही हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसणाची पेस्ट आहे, म्हणजे ती पण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर पुन्हा थोडीशी फ्रेशवाली टाकलेली आहे, फाईनली चॉप करून मस्त अशी. त्यानंतर हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेले आहे. घरातले बेसिक मसाले वापरलेले आहेत, म्हणजे आपले नॉर्मली असतात ना तेच वापरलेले आहे, बाकी काहीच वापरलेले नाही. थोडीशी धनेजिरे पूड आणि थोडासा गरम मसाला. आणि कटलेट हे जे कबाब जे बनवले ते मी फर्स्ट टाईमच बनवले, काय माहिती असंच सुचलं म्हणून म्हटलं बघूया बनवून, आणि खरंच इतके टेस्टी झाले होते ना, काय सांगू त्याची चव. असं तर माझ्या लेकालाही एवढे आवडले, मुलांना किंवा घरातल्या सगळ्या लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतील एवढे भारी होतात. म्हणजे एकदा बनवाल ना तर सारखे घरातले डिमांड करतील की पुन्हा बनव म्हणून. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. छान आता एकजीव करून घ्यायचं आहे.
मी इथे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते आहे. जर तुम्हाला असं वाटलं बटाटा कमी आहे, प्रॉपर असं त्याचा शेप नाही होणार आहे, तर तुम्ही त्याच्यात बेसन टाकू शकता किंवा रवा टाकू शकता. मी इथे घेतलेला आहे थोडासा रवा, एक 2 ते 3 चमचेच असेल बघा, छोटासा एकदम बारीकवाला रवा आहे ना तो आहे, त्याच्यामुळे 2 ते 3 चमचे एवढाच घेतलेला आहे. आणि तो आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं सुकं सुकंच असं वाटणार, पण तो नंतर होतो व्यवस्थित त्याचे. आणि छोटे छोटे कबाबच केले आहेत ना, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, कुठे तुटणार नाही वगैरे. आता छान असं रवा टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यात आपण कबाब बनवायला घेऊया. छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तो दुसऱ्या हातावर घेऊन थोडासा फ्लॅट करायचा आहे, बस एवढाच, जास्त नाही करायचा आहे. जास्त जर एकदम करत गेलात ना तर मग खूपच हे होणार. आणि पातळ पाहिजे तर तसेही करू शकता, नाही असं नाही, थोडंसं बटाट्याचं प्रमाण अजून जास्त लागेल. आता इथे मी सगळे कबाब तयार करून घेतलेले आहेत कुळीतचे. आणि आता हे आपण मस्त असे शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण मी इथे शॅलो फ्राय करणार आहे अगदी कमीत कमी तेलामध्ये. तेल थोडंसं एक पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे, पसरवून घेते आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक एक कबाब ना, मी जो बारीक रवा आतमध्ये ॲड केला होता ना तोच रवा घेतलेला आहे साईडला, आणि त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित त्याला कोट करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण त्याला शॅलो फ्राय करायचे आहे. हे ऑप्शनल आहे, केलात तरीही चालेल की आणि नाही केलात असेच फ्राय केलात ना तरीही चालेल, पण खरंच हे लावून बघा, रवा बारीकवाला रवा लावून बघा, खूप छान लागतात, टेस्टी लागतात कबाब. आणि कुळदाचे तुम्हाला तर माहिती असेल खूप सारे फायदे आहेत. कोकणामध्ये तर सर्रास खाल्लं जातं, कुळदाची पिठी खाल्ली जाते. त्याचं आपलं मस्त असं जसं आपण बेसनचा झुणका वगैरे बनवतो तसं कुळदाचाही झुणका वगैरे बनवला जातो. आणि मला काही ते मस्त असे सगळे आपण जे कबाब आहेत, कटलेट आहेत, ते आपण मस्त असे शॅलो फ्राय करायला ठेवलेले आहेत. परतून थोडंसं तेल पसरवलेलं आहे आणि छान असे आलटून पलटून घ्यायचे आहेत. नंतर थोडेसे सॉफ्ट आहेत त्याच्यामुळे पलटायला थोडासा हे होतो, पण नंतर जसे जसे भाजत जातील ना तसे ते व्यवस्थित पलटले जातात. हलक्या हाताने इथे पलटते, नाहीतर ते पुन्हा तुटतील वगैरे, त्यासाठी भीती वाटते थोडीशी. एकदम सॉफ्ट असल्यामुळे स्पॅच्युला वगैरे पण हे करताना थोडंसं हे वाटते, पण नंतर हळूहळू व्यवस्थित होतात पलटायला, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपण फ्राय करायचे आहे त्यांना. बघा कसं मस्त असा कलर आलेला आहे, इतका सुंदर कलर आलेला आहे आणि खायला खरंच खूप टेस्टी होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही खरंच ट्राय केला तर म्हणाल की खरंच इतके भारी कबाब आजपर्यंत कधी खाल्ले नसतील, एवढे आपण भारी लागतात हे कबाब.
छान आलटून पलटून घेते, व्यवस्थित शेकून घ्यायचे आहे. कुठेही कच्चट वगैरे राहता कामा नये. कच्चे तर असे राहणार नाही, कारण का आपण कुळीत वगैरे बॉईलच आहेत, बटाटा बॉईल आहे, फक्त मसाले वगैरेच आहे, त्याच्यामुळे कुठेही कच्चे राहणार नाही. पण छान क्रिस्पी फ्राय केले ना खायला खूप भारी लागतात. हे आपण स्नॅक्स म्हणून किंवा असंच जेवताना तोंडी लावण्यासाठी वगैरे बनवू शकतात, खूप भारी लागतात. आता मस्त असे फ्राय झाल्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. कुळीतचे कबाब इथे तयार झालेले आहेत. कसा वाटला मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.